नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत यवतमाळ येथे महिला सुरक्षा व सक्षमीकरण शिबिराचे आयोजन. सविस्तर बातमी अशी की यवतमाळ पोलीस दलातर्फे महिला सुरक्षा व सक्षमीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून 15 ते 30 वर्ष वयोगटातील इच्छुक मुलींना व स्त्रियांना 2 दिवसीय शिबिरासाठी बोलविण्यात आले. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून व अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस मुख्यालय, प्रेरणा हॉल, यवतमाळ येथे 2 दिवसीय निवासी शिबिरात महिलांना आत्मसंरक्षण, शैक्षणिक व आरोग्यविषयक प्रशिक्षण दिले जाईल. डिव्हिजननुसार चालू असलेल्या या शिबिरासाठी 28, 29 या 2 दिवसासाठी दारव्हा तालुक्यातील ग्रामीण भागातून एकूण 93 मुलींना यवतमाळ येथे दिनांक 27/5/2025 रोजी रवाना करण्यात आले. यासाठी पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात PSI Nikhil Korpe यांनी परिश्रम घेतले. पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.